डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, समता सैनिक दलाच्या माध्यमातून तालुक्यातील बऱ्याचशा सामाजिक मागण्या संदर्भामध्ये अतिशय लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्थेला कुठल्या पद्धतीने बाधा न निर्माण होता संविधानिक पद्धतीने आमच्या ज्या ज्या गावकुसातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनासह आमरण उपोषणाचा पावित्र्य घेतलेला आहे. आज या आंदोलनाला आठवा दिवस उगले असताना बऱ्याच समस्यांवर आमची चर्चा प्रशासनाशी झालेली आहे. सन्माननीय आमदार महोदयांनी सदर आंदोलनाची दखल घेत प्रशासनातील विविध वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावून या संदर्भातल्या सूचना दिल्यानंतर आमच्या मागणीला बळ येताच दोन दिवसामध्ये प्रशासन खळबळून जागे होत संबंधित अतिक्रमणधारक असतील, जागेच्या संदर्भात मोजमाप असेल, अशा विविध समस्यांवर आता मार्ग निघायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर वाणेगाव ग्रामपंचायतीने सुद्धा तेरा अतिक्रमणधारकांना तीन दिवसाच्या आत आपण आपले अतिक्रमण त्या ठिकाणाहून काढावे व संबंधित लोकांची जी गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून मान्यता असलेली स्मशानभूमी आहे ती त्यांच्या ताब्यात द्यावी, अशा संदर्भातले लेखी पत्र संबंधित अतिक्रमणधारकांना दिलेले आहे. आज अतिक्रमणधारकांचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस अर्थात शेवटचा दिवस आहे. आज त्यांनी जर स्वइच्छेने त्या ठिकाणाचे अतिक्रमण काढले नाही तर प्रशासन आपल्या जबाबदारीवर त्या ठिकाणाचे अतिक्रमण जे काही असेल, शेड असेल, बकरीचा गोठा असेल किंवा म्हशी बांधण्याचे जे काही खोट्या वगैरे असतील ते स्वच्छ करून आमच्या ताब्यात देणार आहे. परंतु असे न झाल्यास कायदा सुव्यवस्थेला कुठल्या पद्धतीचं बाधा न निर्माण करता आमचं आंदोलन हे लोकशाही मार्गाने याच पद्धतीने हे सुरळीत सुरू राहणार आहे. त्याचे कारण असे की आमची मागणी आता ही समता सैनिक दलाची जरी असली ती समाज हिताची आहे आणि समाज हिताची असल्या कारणामुळे आता आमच्या ज्या आंबेडकरी चळवळीच्या विविध गटातटातून निर्माण होणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या आता एकवटायला लागलेल्या आहे. मग जसे की आर पी I असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, आठवले गट असेल व इतर कोणतेही गट असेल, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी असेल, त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीला.
ज्या विविध काम करण्या बहुजन संघटना असेल, त्या सर्व संघटना आता एकवटून आमच्या या मागणीला आता पाठिंबा देण्यासाठी तयार झालेल्या आहेत. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमची जी न्यायिक मागणी आहे त्या प्रशासनाने तत्काळ आता दखल घेत याला मार्ग काढण्यासाठी आता प्रवृत्त झालं पाहिजे. आता आठवा दिवस असताना उपोषण हे लोकशाही मार्गाने शांततेत सुरू आहे आणि प्रशासनाला सहकार्याच्याच भूमिकेने सुरू आहे. म्हणून आंबेडकरी समाजामधून लोकशाही मार्गाचं हे आंदोलन उग्र स्वरूपात जाऊ नये याची सर्वस्वी जबाबदारी तहसीलदार महोदयांनी स्वीकारावी. कारण आमचं हे आंदोलन आहे, हे आंदोलन तहसीलदार महोदय यांच्या दालनाच्या बाहेर सुरू आहे, तहसीलदार महोदयाच्या न्यायाने सुरू आहे. जर तहसीलदार महोदयाने हे आंदोलन शमवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केला असतं तर कदाचित आम्हाला या इथे आठ दिवस बसण्याची वेळ आली नसती. लॉ अँड ऑर्डर आहे, आमच्याकडे उतारा आहे, सर्व गोष्टींच्या नोंदी आहेत. नोंदीमध्ये फेरफार हे ग्रामपंचायतीने केलेले आहे, याला ग्रामपंचायत जबाबदार आहे. ग्रामपंचायत त्यांनी कारवाई करणं अपेक्षित होते, परंतु याला ग्रामपंचायतीला पाठीशी घालणं, अतिक्रमण धारकाला पाठीशी घालणं आणि बहुसंख्य असलेल्या गोरगरीब आंबेडकरी समाजाला, त्याच्यात चर्मकार असतील, मातंग असतील, भिल्ल आदिवासी समाज असेल किंवा बौद्ध समाज असेल, या समाजाला वेठीस धरून अशा पद्धतीचं कृत्य करणं हे लोकशाहीला घातक आहे. म्हणून सन्माननीय तहसीलदार महोदय असेल किंवा पंचायत समितीचे अधिकारी असतील किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य असेल किंवा ग्रामसेवक असेल, यांनाही आम्ही सूचित करतो की आमचं आंदोलन याला उग्र स्वरूप देऊ नये. आपण तत्काळ आपली मुदत संपलेली आहे आणि ती संपलेली मुदतीच्या आत आपण त्या अतिक्रमण धारकाचं अतिक्रमण काढावं, हीच आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या लोकांना विनंती करतो. जय हिंद.
आंदोलनाचा कितवा दिवस आहे आजचा?
आंदोलनाचा आठवा दिवस आहे. त्याचबरोबर
प्रशासनाने आतापर्यंत कुठलीही दखल घेतली नाही का?
असं आपण सांगू शकत नाही. प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी वारंवार सकाळ आणि संध्याकाळ येऊन ते काय काय घडामोडी करत आहेत, कशा संदर्भातील नोटिसा देऊन त्या अतिक्रमण धारकांना भेटी गाठी घेत आहे. कारण की या मागण्या निव्वळ एक नाही, एकूण अकरा मागण्या आहेत आणि अकरा मागण्यांचं प्रशासनाला निराकरण करणं आहे. खरं तर मी प्रशासनाचे आभार व्यक्त करतो की अकरा मागण्या त्यांनी सात दिवसामध्ये सोडवण्यासाठी तारेवरची कसरत या ठिकाणी केलेली आहे. एकीकडे आपण बघत असाल की ग्राम आपलं नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे, त्याची रणधुमाळी सुरू आहे, सगळीकडे फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्याचबरोबर प्रशासन तिथेच आहे आणि त्यांना ते काम असताना सुद्धा ते आम्हाला सहकार्य करतायत, त्याबद्दल मी त्यांचेही सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.